वार्ड क्रमांक 5मध्ये माझ्या काळामध्ये ड्रेनेज लाईन, पाण्याची व्यवस्था, तसेच वीज आणि ह्या समस्या मी पूर्णपणे मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे माझ्या परीने. त्या कार्यकाळामध्ये ड्रेनेज लाईन, पाण्याची व्यवस्था, तसेच माझ्या प्रभागामधील सिद्धी गल्ली लाईन, सिद्धी गल्ली.
आपण देगलूर नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक 5मधून ही निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे, काय सांगाल याबद्दल?
हो, बरोबर आहे ही बातमी. मी निवडणूक लढू इच्छित आहे देगलूर नगरपालिकेसाठी. मागील 5 वर्षापासून जे कामं केलेले आहेत त्याच आधारावर आणि त्याच बेसवर माझ्या रिपोर्ट कार्डनुसार, कामानुसार मी निवडणूक लढू इच्छित आहे. आणि वार्ड क्रमांक 5मध्ये माझ्या काळामध्ये ड्रेनेज लाईन, पाण्याची व्यवस्था, तसेच वीज आणि ह्या समस्या मी पूर्णपणे मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे माझ्या परीने. अजून पुष्कळ लोकांच्या सुखादुखामध्ये आणि मदतीला संकट काळात पटकन धावून जाणे, त्यांची कामं ऐकणे, करणे, कोणाचे दवाखाने वगैरे असे कोणाचे पर्सनल कामंसुद्धा आणि बाकीचे सगळे वार्डामधल्या समस्या, ज्या नागरिकांच्या मूलभूत समस्या असतात त्याच्यावर अधिक मी भर देऊन त्यांची कामं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपण एक महिला नगरसेविका म्हणून या वार्डामध्ये काम पाहिलेलं आहे आणि लोकांची अपेक्षा होती आपल्याकडून की जास्तीत जास्त आपल्याकडून कामं करून घेण्याची, या बाबतीत काय सांगाल आपण?
हो, बरोबर आहे, हे बरोबर आहे. नगरसेविका या नात्याने लोकांकडून अपेक्षा होत्या माझ्याकडून जास्त काम, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझं काम पोहोचत ही माझीसुद्धा आशा होती, पण कारणामुळे वगैरे आणि
आपल्या आपल्या कार्यकाळामध्ये काय काय कामं झालेली आहेत आणि विकास कामाच्या संदर्भात सांगाल का आम्हाला?
माझ्या कार्यकाळामध्ये ड्रेनेज लाईन, पाण्याची व्यवस्था, तसेच माझ्या प्रभागामधील सिद्धी गल्ली लाईन, सिद्धी गल्ली या भागामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत होता. तिथे पाईपलाईन व्यवस्थित केल्यामुळे, नळाची जोडणी ते व्यवस्थित झाल्यामुळे तिथं आता पूर्वरित सुरळीतपणे पाणी पुरवठा होता.
हां, म्हणजे एकंदरीत आपल्या माध्यमातून या प्रभागा 5मधले जे काही कामं होती, विकासाची कामं, जनतेचे प्रश्न आपण सोडवलेले आहेत. पण आता आपण ही निवडणूक काँग्रेस अजितदादा गटातर्फे लढवत आहात आणि याआधी नगरसेविका म्हणून काँग्रेस पक्षाकडे होतात, तर काय काय विषय होता, काय मुद्दा होता की आपण काँग्रेसमध्ये गेलात?
राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण गेलात आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून ही निवडणूक लढवत आहे आता आपण.
हां, पास. मी <clears throat> Deglur नगरपालिकेची निवडणूक लढत असताना काँग्रेस पक्षामध्ये अंतर्गत गटबाजीमुळे आणि माझ्या पक्षामध्ये, माझ्या प्रभागामध्ये विकास कामं अतिशय संथ गतीने होत होती आणि विकास कामाला चालना भेटत नव्हती आणि विकास कामं ही पटकन जोरदार होत नव्हती. त्यामुळे मी त्या पक्षापासून दूर राहणे पसंत केले आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या हिच्या गटामध्ये प्रवेश केला.
आता आपल्याला काय वाटतं की आता आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात आणि आपल्या ह्या प्रभागामधील जे मतदार आहेत आणि यावेळेसही आपल्याला निवडून देतील आणि विकास कामासाठी संधी देतील, काय सांगाल याबद्दल?
आता मी माझ्या कामाच्या याच्यानुसारच लोकांकडून मतं मागण्याचा अधिकार करू इच्छिते. मतदान मला व्यवस्थित करा वगैरे म्हणू शकते मी. आणि माझं 5 वर्षापासूनचं जे माझं काम होतं ते लोकांनी, माझ्या प्रभागातील लोकांनी पाहिल्याचं आहे, अनुभवलेलं आहे. त्या जोरावरच मी पुन्हा एकदा निवडणूक लढू इच्छिते आणि लोकांकडून माझ्या माझ्या काय अपेक्षा राहिल्या असतील त्या उणीवा त्रुटीवा भरून काढण्याचा मी प्रयत्न करते. आणि याच्या पुढेही जर लोकांनी मला निवडून पुन्हा संधी दिली तर मी माझ्या <clears throat> पक्षाकडून त्या संधीचं सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
बेनिफिट मिळेल असं तुम्हाला वाटतं?
हो, हो, वाटतं वाटतं.
आपल्याला जनतेने जर संधी दिली, मतदारांनी संधी दिली तर आपल्यापुढे विकास कामं काय काय असणार आहेत? तुम्ही कुठल्या विकास कामावर पहिल्यांदा भर देणार या वार्डमधील?
जर लोकांनी मला पुन्हा संधी दिली, निवडून आली तर मी पुन्हा ड्रेनेजची लाईन, पाण्याची समस्या, कुठं कमी दाबाने पाणी पुरवठा होत असेल तिथे, पुन्हा वार्डामध्ये काही असं कचरा, मेन म्हणजे कचऱ्याची समस्या फार मोठी आहे. कचऱ्याचे ढिगारे, नालीतलं पाणी, घाण पाणी, दूषित पाणी पण येते ना नगरपालिकेचं कधी कधी, त्या याच्यावर मी जास्त फोकस करेन. ते प्रश्न नगरपालिकेत मांडण्याचा प्रयत्न करेन आणि नागरिकांच्या समस्या पूर्णपणे मांडण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांच्या समस्याचे निवारण करेन माझ्या परीने जे होईल तेवढं.